त्या 7 गाड्यामध्ये या ठिकाणी फायनलचे क्रम आपल्याला या ठिकाणी निकाल दिला जातोय. अतिशय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. कुठल्याही प्रकारे या मैदानात एकही अपघात झाले नाही, कुठलाही गोंधळ झाला नाही.
पायाला बघा त्याच्या पायाला,
असं विना तक्रारी एकदम पारदर्शक मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील 7 गाड्या फायनलसाठी पळाल्या. त्यामध्ये 1 नंबर तासावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राजू गुजरे लेंगरे या गाडीनं तास सोडलं, त्यामुळे त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या ठिकाणी गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. भूषण येडगे हिंगणीकरांचा काजल आणि त्या जोडीला राजवीर गुजले लेंगरेकरांचा कॉकटेल. कॉकटेल आणि काजल आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केले दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी आई सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या खातोळकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय दुर्गा माता प्रसन्न वाकेश्वर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजेश सेठ सावंत सातेवाडी, सुमित सावंत सातेवाडी आणि देवा फडतरे वाकेश्वरकरांचा घरचा साज पळाला. विक्रम आणि दुश्मन, विक्रम आणि दुश्मन आजच्या भव्य देव मैदानातील 6व्या नंबरसाठी पात्र केले पप्पू ड्रायव्हर वरुडकरांनी.
आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मानकरी पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी खांबिया प्रसन्न दीपक सेठ सावंत कडाव कर्जत भुया पैलवान सातारा या गाडीचा 5वा क्रमांकाला.
खांब्या प्रसन्न दीपक सेठ सावंत कडाव कर्जत भुया पैलवान सातारा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. विकास बाळू मधने बोबडेवाडी विसापूर यांचा पठाण पळाला. त्या जोडीला पप्पू मधने बोबडेवाडी विसापूरकरांचा रॉकीबाय. गावचा साज घरचा साज पळाला रॉकीबाय आणि पठाण आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी पात्र गेले अमोल ड्रायव्हर बोबडेवाडीकरांनी.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कुमारी स्वामिनी अतुल इंजेकर पाली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वामीनी अतुल इंजेकर पाली यांचा या ठिकाणी रणवीर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला घनश्याम मदने बोबडेवाडी, बाळू लक्ष्मण मदने बोबडेवाडी विसापूरकरांचा पन्हाळ. पन्हाळ आणि रणवीर आजच्या भव्य देव मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी.
3 नंबरचा मानकरी आज संपन्न झालेला सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यस संतोष जाधव पक्षा ग्रुप गाववाडी विसापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
यश संतोष जाधव गाववाडी विसापूरकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला शहाजी जाधव सरपंच गादेवाडी मोहन गुरुजी गारेवाडीकरांचा पावर पळाला. पावर आणि पक्षा आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र गेले. माळशिरस तालुक्याचा बुलंद आवाज मुलुक मैदानी तोप तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी सूर्याच्या साक्षीने संपन्न झालेल्या खातवळकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सद्गुरू बाळवा प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ कटरे घटरेवाडी आनंद पॉवर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडी यांचा बाब्या पळाला आणि त्याच जोडीला तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा 4x4 Kabali पळाला. कबाली आणि बाब्या आजच्या भव्य देव मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र गेले बारीक ड्रायव्हर देवराज टेकरांनी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान आई सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खातोळकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रिया अनिकेत शिरतोडे रामोसवाडी तांबवे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा पळाला आणि त्याच जोडीला विक्रम गोडसे डोळेगाव आणि तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र गेले. ज्या जॉकीला परीस समजला त्या बैलगाडी क्षेत्रातलं ज्या ज्या बैलांना या ठिकाणी या जॉकीनं हात लावला त्या बैलाचं या ठिकाणी सोनं झालं. असे खटाव तालुक्याची मुलुक मैदानी झोप जुने जाणते जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ, समस्त यात्रा कमिटी खातवळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.